नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट दाईगडेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण आता जे पाहतोय हे शेळीपालन, ह्याची माहिती जाणून घेऊ. आणि ह्याची माहिती तरी जाणून का घ्यायची आहे, तर क्वालिटीवर जर काम केलं तर किती फरक पडतो आपल्या शेळीपालनात, ह्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ काढत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
माझं प्रसाद धोंडीबा दायंगडे, राहणार दायंगडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ही जी आपल्याकडे शेळी आहे, किती वर्ष झालं?
ही शेळी झाली 3 वर्ष झाली आपल्याकडे.
3 वर्ष झाली का?
हां.
बरं, 3 वर्ष झालं ही शेळी आहे. आता ही आपल्या ही ज्या पाटी आहे त्या नाही, मग ह्या पाटीसाठी म्हणजे ह्या पाटीच्या टायमाला गाभ जायसाठी ह्या आपल्या शेळीला बोकड कुठलं दाखवलं होतं?
हम्म, हम्म. हो. हे घाटण्यामध्ये शेळी पालक आहे ते.
बरं.
त्यांच्या बोकडावरती नेऊन क्रॉस करून आणलेली.
म्हणजे थोडक्यात थोडा आटास केला.
हां, आटास केला.
शेळी कशी नेली होती तर?
शेळी आम्ही पहिल्यांदा जाताना गाडीवर नेली आणि येताना पुन्हा चालत घेऊन आलो.
हां. हां, म्हणजे बोकड लावलेलं असतंय त्याच्यामुळं.
हां, बोकड लावल्यानंतर गाडीवर तिला त्रास होईल म्हणून.
हां, गाडीवर चालवत आणली.
हां, म्हणजे एक 3 ते 4 किलोमीटर होते.
अंतर तरी साधारण आपलं 6 किलोमीटर, 4 किलोमीटर अंतर आहे.
हो, 4 किलोमीटर आहे, थांबत थांबत आलो घेऊन.
बरं, त्याच्यावरच ही गाप गेली ना.
हां, त्याच्यावर हे पिल्लं जन्मालाच आले.
ही दोन्ही पाटी म्हणजे एका वेळेच्या जन्माला आलेले आहेत.
एका वेळेस जन्माला आले.
पण आता ह्या पाटी तुम्ही आता बोकड बघितलेला आहे, ह्या पाटीला बघून तुम्हाला वाटतं का ही बोकडावरच गेले त्या पाटी?
हम्म, हम्म. हो हो, गेले.
बरोबर आहे ना?
हो हो, बोकडावर गेले ते. आई आई आणि बोकड असं म्हणजे ह्याच्या शिंगासारखंच होतं सगळं.
हा, बरोबर आहे की, कारण शिळीच वेगळं आहे.
कानाची लेंथ वगैरे सगळी बोकडासारखी झालेली आहे.
हा,
आणि त्यांचं शरीर शरीर बांधा सगळा बोकडासारखा झालेला.
बरोबर, बोकडासारखं झालेला आहे.
हां, आता हे गाभ नाहीत पण शेळी एवढ्या झाल्या आता.
हा, करेक्ट.
उंचीला वगैरे सगळं शेळी एवढं झालं.
हा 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 हा. आणि ह्यांना आत्ता जन्मून किती महिने झाले हो करेक्ट?
आत्ता हे साधारणतः 10-11 महिन्याचे आहेत.
11 महिने पकडू आपण.
हां, 11 महिने.
11 महिन्याच्या पाठी म्हणजे जोक नाही राहू, कारण उंची शिळी बरोबरीने झाली.
हां. हां, शेळी बरोबर झाली.
म्हणजे क्वालिटीवर काम करावं,
क्वालिटीवर काम केलं तर सक्सेस होतंय चांगलं.
कारण अशी वाढ झाल्यानंतर होणारी जे हा मोठीच होते ती.
ह्यांना पिल्लं पण मोठीच होते ना. पिल्लं मोठी होतात आणि मग उत्पन्नात वाढते.
आणि ह्यांचं दूध देण्याचं का प्रमाण पण जास्तच राहत.
दूध दुधाला पण खूप जास्त आहे. हो, जास्त.
आता हे गाप गेलेत का दोन्ही पाठी?
हो, एक एक महिना झाला आता.
बर, दोन्हीला पण.
हो.
मग आता ही जी गाप गेले ते ही कशावर गाप गेले त्या?
हे बिटल बोकड क्रॉस केलं ह्यांना.
बर बर बर.
हम्म.
बिटलचं आहे का आपल्याकडं?
हो, आहे की. तिथं घाटण्यालाच आहे.
तिथंच नेऊन.
हो, तिथंच नेऊन त्यांचं त्यांनी ब्रीडर चेंज केला त्यामुळं त्या तिथंच घेऊन गेले.
बर बर बर. किती घेते तू पैसे?
त्यांनी 300 रुपये घेतले.
बर बर बर.
हां, पण उलटली तर दुसऱ्यांदा आणखी हां देतो मग, काय अडचण नाही.
मोफत लावून देतो म्हणले का? बर,
पण हे शक्यतो आता 21 दिवसाच्या वरती होऊन गेल्यात, म्हणजे महिना महिना झालंच दोन्हीला.
होऊन गेले. बर,
अजून तर काय माज केलं नाही.
दोन्हींनी संघच केला काय?
हां, ते 3 दिवसाच्या फरकातच करते, पहिल्यापासूनच त्यांचं असंच आहे.
3 दिवसाच्या. बर बर बर.
हम्म.
पहिल्यापासूनच 3 दिवसाच्या फरकात माज करते.
म्हणजे अगोदरची माज जिरवली?
हा, आम्ही माज जिरवली मोठी व्हायसाठी.
मोठी व्हायसाठी, बरोबर आहे की. 10-11 महिन्याच्या पाठी आहे, आता महिना झाला गाभू जाऊन.
हो, महिना झाला म्हणजे आता हे फिक्स गाभणच राहिले.
राहिले ते, बरोबर आहे. आता लावलेलं आपण ह्याचं लावलं बिटलचं.
हो, बिटल क्रॉस केला.
ह्यांचा रोज सांभाळ कसा असते?
हे सकाळी 11 वाजता बाहेर जातात चरायला.
बरं.
आणि 5 वाजता येते ते.
म्हणजे थोडक्यात बरं बरं बरं.
म्हशीसोबत जाते ते.
म्हणजे दिवसभर सोडताय म्हणायचं.
दिवसभर सोडतो.
म्हशी बरोबर ना?
हा, आणि सकाळ संध्याकाळ थोडी मका पेंड असती, पिल्ल्यांना असती.
हां हां हां. शेळींना काय नाही?
शेळीला काही नाही, पिल्ले बारक्या पिल्ल्यांना असते आणि येलेल शेळीला तेवढं दूध चालू असतं.
ही जुंधळी कधी टाकलेली? सकाळी?
सकाळी टाकली आम्ही.
बरं बरं. ह्या दिवसात जरा जुंधळीचं प्रमाण जास्त असतंय.
हा, जास्त असते. थोडी आली होती खाली ती टाकली.
आता शिळी गाब असेल की?
हो, ही तिन्ही पण गाभ आहेत. हे महिना महिना झालं.
बरोबर. शिळीला कुठलं दाखवलं?
शेळीला हे तिन्हीला पण ते ते एकच ब्रीड.
तिथलं बिटलच?
हा, एकच क्रॉस केला सगळ्यांना. त्याची क्वालिटी चांगली वाटली, त्यामुळे तीच क्रॉस केला.
बरोबर आहे. ही बोकड आपल्याकडे वेगळंच झालं जरा.
हे आपल्या घरी आपण एक सांभाळलं होतं ईदसाठी. त्याच्यावर इथनं शेळ्या गाब गेल्या ते.
असं आहे काय?
हा, त्याच्यावर.
त्याच्यावर झालं काय? हे कोणत्या शेळीचं आहे?
हे काय ह्या शेळीचं.
ह्या शेळीचं आहे काय?
त्या शेळी.
आणि आता ही आपण क्वालिटीचा आणि ज्याला क्वालिटी नाही त्याचा फरक बघितला आपण आता, म्हणजे क्वालिटीचा आणि ही बिगर क्वालिटीचा फरक. आता ही जी पाटोर आहे ह्याच्यासाठी आपण साधं बोकड धावलेलं आहे ना?
हे आपलं गावरानच हे साधं.
हा. आणि ही पाट किती महिन्याची आहे?
ही आणि हे काय 3 दिवसाचा फरक आहे.
3 दिवसाचा फरक. हा.
हे तिन्ही 3 दिवसाचा फरक आहे. म्हणजे
बघा शेतकरी मित्रांनो, ही पाट आपल्याला दिसते आहे, ही आणि ही पाट 3च दिवसाचा फरक आहे, पण क्वालिटी कशी आहे बघायची.
आणि हे तिन्हीला सेम आहे खायला, म्हणजे सगळं सोबत.
हा, बरोबर आहे की. आता काय ती एकाच शेळी पालनात असल्यामुळे काय क्वालिटी जबरदस्त आहे.
खायला सोबतच आहे. असं काय ह्यांच्यासाठी वेगळं नाही, ह्याच्यासाठी वेगळं.
मग ही लवकर कशी काय गाब गेली?
हे घरचं बोकड असल्यामुळे सुटून गाभणच राहील. असं झालं, अचानक राहील.
अचानक राहिली? बर बर. मग माझा एक प्रश्न असा आहे बरं का, मग ही जर गाब गेलं नसतं तर अशी झाली असती का क्वालिटी, का नसती झाली?
नाही, नाही, नसतं झालं.
नसतं झालं?
नसतं झालं.
बरं बरं.
नाही झालं.
हिला मग पहिल्यांदाच वेताला किती पिली झाली?
2 पिल्लं झाल्यात बोकड.
दोन्ही पण बोकडच आहेत का?
हा, दोन्ही पण बोकड झाले.
बरं. आता शिळी ही गाब आहे का त्याच्यावर?
हो, ती पण गाभ आहे.
बरं.
तिला साधाच बोकड क्रॉस झालेला आहे. तो पण असाच अचानक म्हणजे रस्त्याने चालत चालत हे झालं.
होतं की तसं, बरोबर आहे. माज केलेला असतंय ना.
नाहीतर तिला पण बिटलचाच करायचा होता, आटास करायचा होता आपल्याला.
आटास होता तसा. हा.
म्हणजे थोडक्यात क्वालिटीवर काम करा.
क्वालिटीवर काम करून एक 10-12 शेळ्यांचं गोटफार्म करायचं आपलं नियोजन आहे आणखी.
बरं बरं बरं.
पण क्वालिटीवरच काम करत आणि स्वतःच्या घरच्या ह्याच्यावरच करायचं.
बरोबर आहे.
असं करायचं. पण बाहेरच्या बाजारातले घेऊन करणं काय शक्य होत नाही.
बाजारातले घेऊन करायचे म्हणल्यावर पैसे जातात आणि
पैसे जातात आणि ते राहत नाहीत आपल्या ह्याच्यात, राहणारच नाहीत. आम्ही घेतली होती मागं पण, पण ते फेल गेल्यामुळे पुन्हा ना ते घेतलीच नाहीत नंतर.
बरोबर.
असं झालं.
आणि संध्याकाळची ही सोय लय भारी केली, कारण कुत्र्याचाही त्रास होऊ नये म्हणून.
कुत्रे, लांडगे इथं रानात वस्ती.
कारण इथं संध्याकाळी झोपायला नसलं तरी चालेल, बिनधास्त राहते.
नाही, कोण नसते झोपायला.
आणि ह्याचं पण थंडीच्या दिवसात पण उबदार पण राहते वातावरण.
हा, हे काय लाईट लावली त्यासाठी फोकस.
बर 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 बर
ते 1000 वॅटची कांडी आत त्यात. ते पूर्ण एवढं शेड पूर्ण गरम करते.
गरम करते.
असं माणूस जरी थंडीतून बाहेर आत येऊन उभारलं ना, असं त्याला म्हणजे थंडी वाजणार नाही, असं एवढं गरम करते ते.
आणि दोन्हीचा फायदा झाला, कोंबड्यासाठी पण फायदा झाला आणि शेळी पालनासाठी पण फायदा झाला.
हा.
बर.
थंडी पासून ते दरवेळेसच लावतो आपण हे. लहान पिल्लही असल्यावर जरा काळजी घ्यायला.
ही बोकडं किती दिवसाची आहे ती?
ही आता महिना दीड महिना झाले, ह्या ह्या पाठीची आहे.
हा, तीच आता आपण देशी म्हणतो.
हा.
महिना दीड महिना झाला का?
हा, महिना दीड महिना.
नाही, तुम्ही म्हणताय तसं म्हणजे क्वालिटीवर काम करायला पाहिजे.
क्वालिटीवर काम केलं तर नफा वाढते आणि किंमत पण होत नाही ना मग ह्यांच्या.
नफा वाढेल.
आता ह्याची आणि ह्याच्या किमतीत किती फरक पडेल लगेच.
हा, बरोबर आहे की. आणि आपल्याला पैसा जास्त मिळेल.
पैसा जास्त होतोय, खाद्याचा खर्च तेवढाच आहे.
हा, आणि आपल्याला नफा वाढला तर शेळी पालन करायला आपल्याला बी आनंद येतोय.
सगळं हो हो
शेवट आपण पैशासाठीच नफा म्हणजे करतोय शेळी पालन पैशासाठीच की. त्यामुळे नफा जादा मिळालेला हा म्हणजे आटास करायला पाहिजे.
आटास करायला पाहिजे आणि ब्रिडिंगवर काम केलं तर जास्त फायदा होतो.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली. धन्यवाद.